नमस्कार, मी डॉक्टर शिवहरी वाघ, संचालक Aspire Educare Institute, Chhatrapati Sambhajinagar. विद्यार्थी मित्रांनो, काल रात्री उशिरा M B B S B D एसच्या महाराष्ट्राच्या एटी फाय पर्सेंट कोट्याच्या दुसऱ्या राऊंडची सिलेक्शनची यादी पब्लिश झालेली आहे. या दुसऱ्या राऊंडमध्ये साधारण एक हजार सीट्स या मेरिट बेसिसवर आणि जवळजवळ चारशे दहा सीट्स या I Q कोटामध्ये या राऊंडमध्ये उपलब्ध होत्या. अनेक विद्यार्थ्यांचं एम बी बी एसचं स्वप्न या राऊंडमध्ये पूर्ण झालेलं आपल्याला पाहायला मिळालेलं आहे. अनेक असे विद्यार्थी होते ज्यांना पहिल्या राऊंडमध्ये चॉईस not available आलेलं होतं. अशा विद्यार्थ्यांना या ठिकाणी आता ॲडमिशन मिळालेलं आहे आणि असेही अनेक विद्यार्थी आहेत की ज्यांचं कॉलेज अपग्रेडसुद्धा झालेलं आहे. ज्या केसमध्ये कॉलेज अपग्रेड झालेलं नाही आहे, म्हणजे पहिल्या राऊंडमध्ये ॲडमिशन मिळालेलं होतं, रिपोर्टिंग केलेलं होतं, नो चेंज आलेला आहे आणि ज्यांना आता ॲडमिशन मिळालेलं आहे, ॲडमिशन घेताना काय काय गोष्टी करायच्या असणार आहेत, अशा सगळ्या बाबीत बाबींच्या संदर्भात एक महत्त्वपूर्ण व्हिडिओ मी तुम्हाला या ठिकाणी शेअर करतोय. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा, म्हणजे जेणेकरून ॲडमिशनला जात असताना आपल्या मनामध्ये कुठल्याही शंका राहणार नाही आणि त्याची तयारी कुठं अपूर्ण अपूर्ण राहणार नाही. तर सगळ्यात पहिले ज्या ज्या विद्यार्थ्यांचं कॉलेज अपग्रेड झालेलं आहे किंवा ज्यांना नव्यानं ॲडमिशन्स मिळालेलं आहे, अशा सर्व विद्यार्थी व पालकांचं अभिनंदन करतो. आणि प्रवेश प्रक्रियेला जात असताना सुरुवात जी आहे ती आपल्याला अंतिम डेट कधीपर्यंत आहे रिपोर्टिंगची ते आपण समजून घेऊया. तर ॲडमिशनसाठी शेवटची जी तारीख असणार आहे ती असणार आहे एकोणतीस नऊ दोन हजार पंचवीस सायंकाळी पाच वाजेपर्यंत आपल्याला त्या ठिकाणी रिपोर्टिंगसाठी वेळ आहे. सो थोडक्यात काय, ज्या ज्या विद्यार्थ्यांना कॉलेज मिळालेलं आहे, नव्यानं मिळालेलं असेल तर रिपोर्टिंगसाठी एकोणतीस तारखेपर्यंत वेळ आहे. ज्यांना यापूर्वी कॉलेज मिळालेलं होतं आणि आता अपग्रेड झालेलं असेल तर अशा विद्यार्थ्यांना पहिल्या कॉलेजमध्ये जाण्याचं जायचं आहे. त्या ठिकाणी आपला जो डी डी दिलेला आहे किंवा डॉक्युमेंट्स दिलेले आहेत ते आपल्याला परत घ्यायचे आहेत आणि परत एकदा तो डी डी कॅन्सल करून नवीन डी डी काढून नवीन कॉलेजला ॲडमिशन घ्यायचं आहे. आता सगळ्यात महत्त्वाचा विषय, जो विद्यार्थी पहिल्यांदा या ॲडमिशनमध्ये ज्याला अलॉटमेंट मिळालेली आहे, मग ती एम बी बी एस असेल किंवा बी डी एस असेल, तर हे ॲडमिशन आपण नक्की घेऊन ठेवा, कारण या राऊंडमध्ये फ्री एक्झिट नाही आहे. जर तुम्ही आता मिळालेलं कॉलेज घेतलं नाही तर आताचं जे तुमचं रजिस्ट्रेशन आहे ते कॅन्सल होईल आणि परत तिसऱ्या राऊंडच्या अगोदर रजिस्ट्रेशन ओपन होतात, परत त्या ठिकाणी तुम्हाला नव्यानं रजिस्ट्रेशन करावे लागेल. त्यावेळेस अनेक मुलं नव्यानं सुद्धा रजिस्ट्रेशन करतात जे यापूर्वी प्रक्रियेत नव्हते, त्यामुळे त्या ठिकाणी स्पर्धा वाढू शकते, मेरिट वाढू शकतं आणि आता मिळालेलं कॉलेज नंतर मिळेलच याची खात्री त्या ठिकाणी देता येत नाही. त्यामुळं आता मिळालेलं कॉलेज हातात ठेवून पुढच्या राऊंडमध्ये तुम्हाला जाता येणं पॉसिबल आहे. तिसऱ्या राऊंडसाठी तुम्हाला चॉईस फिलिंग करता येणं शक्य आहे. अगदी आता व्यवस्थित मुद्देसूद सांगतो, ज्या मुलांनी पहिल्या राऊंडमध्ये ॲडमिशन घेतलं परंतु आता त्यांचं कॉलेज बदललेलं नाही आहे, म्हणजे त्यांचं नो चेंज आलेलं आहे, तर अशा मुलांना काहीही करायचं नाही आहे. या संदर्भात खूप विद्यार्थी व पालकांचे कॉल होते की सर, आम्हाला ॲडमिशन मिळालेलं आहे, आम्ही ऑलरेडी ऑलरेडी ॲडमिशन घेतलेलं आहे, परंतु आता आम्हाला नो चेंज झालेलं आहे, काही करावं लागेल का? काहीही करावं लागणार नाही. यासाठी फक्त तुम्हाला तिसऱ्या राऊंडची वाट पाहायची आहे. तिसऱ्या राऊंडमध्ये तुम्हाला चॉईस फिलिंग करता येईल. म्हणजे ज्यांना ॲडमिशन ऑलरेडी मिळालेलं आहे आणि आता बदललेलं नाही आहे त्यांनी शांत राहायचं आहे. नंबर दोन, ज्यांना पहिल्या कॉलेज मिळालेलं होतं, अपग्रेड झालेलं आहे, त्यांनी अलॉटमेंट लेटर घेऊन यापूर्वी मिळालेल्या कॉलेजला जिथं रिपोर्टिंग केलं आहे तिथं जायचं, अलॉटमेंट लेटर दाखवायचं, दीड हजार रुपये भरायचे, आपला डी डी आपले डॉक्युमेंट्स परत घ्यायचे, तो डी डी कॅन्सल करायचा आणि नवीन कॉलेजला एकोणतीस तारखेपूर्वी किंवा एकोणतीस तारखेपर्यंत जाऊन ॲडमिशन प्रक्रिया पूर्ण करायची. ज्या मुलांना तिसरा पार्ट, ज्या मुलांना पहिल्यांदा एम बी बी एस किंवा बी डी एसला ॲडमिशन मिळालेलं आहे अशा विद्यार्थ्यांनी त्या कॉलेजशी संपर्क करायचा. त्या कॉलेजला संपर्क करून आपल्या कॅटेगरीनुसार किंवा ते सांगतील त्याप्रमाणे डी डी तयार करून एकोणतीस तारखेपूर्वी संबंधित कॉलेजला रिपोर्टिंग करायचं आहे. आता हे झालं ॲडमिशन मिळालं किंवा अपग्रेड झालं किंवा नो चेंज झालं तर त्या संदर्भात ज्यांनी आतापर्यंत चॉईस फिलिंग केलेली आहे ती दोन्ही राऊंडमध्ये पण कॉलेज मिळालं नाही, त्यांनी काय करायचं आहे तर त्यांनी पुढच्या राऊंडसाठी वाट पाहायची, त्यांना दुसरा सध्या काही तात्काळ पर्याय नाही. आता ॲडमिशनला सोबत जात असताना जे की आपण यापूर्वी पण व्हिडिओमध्ये उल्लेख केलेला आहे, पण परत एकदा शॉर्टमध्ये सांगतो, आपले सगळे शैक्षणिक कागदपत्र जसं की दहावी बारावीचं मार्कशीट असेल, नीट स्कोअर कार्ड असेल, ॲडमिट कार्ड असेल, तुमचं caste certificate, validity, non creamy layer म्हणजे शैक्षणिक किंवा शासकीय कागदपत्र, पर्सनल डॉक्युमेंट हे सगळे तुम्हाला त्या ठिकाणी जे तर ॲडमिशनसाठी सोबत घेऊन जायचे आहेत. याशिवाय अलॉटमेंट लेटर आणि सोबतच त्या आपल्या कॅटेगरीनुसार आवश्यक त्या फीसीचा फीसचा डी डी हे सगळे डॉक्युमेंट तुम्हाला सोबत कॅरी करायचे आहेत. लक्षात घ्या, या राऊंडमध्ये ॲडमिशन घेऊन पुढच्या राऊंडमध्ये तुम्हाला भाग घेता येईल. खूप विद्यार्थी व पालकांना प्रश्न आहे की सर आम्हाला पहिल्या राऊंडमध्ये मिळालं तर पुढच्या राऊंडमध्ये आम्ही भरलं, नो चेंज आला, आता तिसरा राऊंड करता येईल का? तर याचं उत्तर आहे हो. दुसरा प्रश्न असू शकतो की पहिल्या राऊंडमध्ये मिळालं नव्हतं पण आता मिळालं, परत तिसऱ्या राऊंडला जाता येईल का? तर याचं उत्तर आहे हो. आतापर्यंत दोन्ही राऊंडमध्ये कॉलेज भेटलं भरलेलं आहे, मिळालंच नाही तरी तिसऱ्या राऊंडला जाता येईल का? तर यस. नव्यानं रजिस्ट्रेशन करावं लागेल का? तर नाही. रजिस्ट्रेशन कुणाला करावं लागेल? ज्या मुलाला दुसऱ्या राऊंडमध्ये ॲडमिशन भेटलं पण त्यांनी ते घेतलं नाही किंवा ज्याला ॲडमिशन घेऊन ठेवलेलं होतं पण आता कॅन्सल केलं, तर अशा विद्यार्थ्यांना रजिस्ट्रेशन करावं लागेल. ज्यांनी ऑलरेडी प्रोसेसमध्ये आहेत, ॲडमिशन घेऊन ठेवलेलं आहे, त्यांचं पुढच्या राऊंडमध्ये ते सहज जातात, त्यासाठी वेगळी प्रक्रिया काही नसते. आणि ज्यांचं नो चेंज आलेलं आहे त्यांना काहीही करायचं नाही आहे, हे लक्षात ठेवा. सो या संदर्भात आपले काही क्युरी प्रश्न असतील तर यूट्यूबच्या कमेंटमध्ये नक्की मेन्शन करा, त्याला त्याच ठिकाणी उत्तर देण्याचा मी प्रयत्न करेल. शेवटचा मुद्दा सांगतो, काही विद्यार्थी रिझर्व्ह कॅटेगरीमध्ये बिलॉंग करतात परंतु त्यांना ओपनमध्ये अलॉटमेंट झालेली आहे तरी त्यांना कॅटेगरी बेनिफिट लागतं म्हणजे लागू आहे. काही विद्यार्थ्यांच्या नावासमोर ई एम डी आलेला असेल, ई एम आर आलेला असेल, याच्याशी तुम्हाला काही घेणं देणं नाही.
त्यामुळं तुमच्या ॲडमिशन प्रक्रियेला कुठलीही बाधा नाही किंवा त्यासाठी वेगळा कुठला डॉक्युमेंट लागणार नाही. फक्त तुम्हाला तुमचे शैक्षणिक, शासकीय आणि वैयक्तिक जे कागदपत्र असतात ते ॲडमिशन प्रक्रियेसाठी उपलब्ध असावेत. S C S T O reserve कॅटेगरीमध्ये आणि S C B C O B सीमध्ये जर व्हॅलिडिटी उपलब्ध नसेल तर त्यासाठी शासनाने ऑलरेडी सहा महिन्याची मुदत दिलेली आहे. बरेच असे विद्यार्थी असू शकतात की ज्यांनी कॅटेगरीचा अर्ज केलेला होता, ॲडमिशन मिळालेलं आहे, रिपोर्टिंगला जायचं आहे, परंतु व्हॅलिडिटी अजूनही उपलब्ध नाही आहे. तर अशा केसमध्ये पावतीवर सुद्धा तुम्हाला ॲडमिशन घेता येईल. याबाबत शासन निर्णय झालेला आहे, तो प्रत्येक कॉलेजला माहिती असेल. त्यामुळं व्हॅलिडिटी उपलब्ध नाही आहे म्हणून कुणीही पॅनिक होऊ नका. ठीक आहे. सो हे महत्त्वाचे अपडेट्स ॲडमिशन प्रक्रियेच्या संदर्भानं. हा व्हिडिओ इतर गरजू मुलांना नक्की शेअर करा. या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.